आज एस सी एस टी ओबीसी आरक्षण विचार मंथाची पुढील दिशा कार्यशाळेचं आयोजन करलं होतं. मोठमोठ्या प्रमुख वक्त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम घेतला, काय सांगाल?
S C S T O B C ह्या सर्व सर्वांना एकत्र करून आज जो प्रकार समजा महाराष्ट्रामध्ये चालू आहे, या सर्वांना एकत्र करून हे आरक्षण कसं टिकेल, संविधानामध्ये जे जे तरतूद बाबासाहेबांनी केलेले आहे, आज काही मनुवादी व्यवस्था त्याला संपवण्याचं काम करत आहे. त्यामुळे आज S C S T O B C विचार मंथन पुढील दिशा याच्यावर कार्यक्रम देण्यात आला आहे. आजचं महाराष्ट्राचं वातावरण जर बघितलं तर एस सी एस सीमध्ये भांडण लावण्याचं काम चाललं आहे. ओबीसी विरुद्ध मराठा, एन टी विरुद्ध V G V J N T असा महाराष्ट्र सध्या प्रकार चालू आहे. आणि या सर्व जनतेचं लक्ष भरकटण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळे असे कार्यक्रम देणं खूप महत्त्वाचे आहे. ह्या अशा कार्यक्रमांनी एस सी एस टी जो बहुजन समाज आहे, जो झोपलेला आहे, तो जागी होईल आणि या लढ्यामध्ये सामील होईल म्हणून हा कार्यक्रम देण्यात आलेला आहे.
आपल्याला असं वाटतंय का एस सी आणि एन टी अजूनही झोपेत आहे, त्यांना असं वाटतंय आमच्या आरक्षणाला धक्का लागणार लागणार नाही.
शंभर टक्के झोपलेला आहे.
पण आताच दोन महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला एन एस सी आणि एन टीच्या मा आरक्षणाचा अबकड वर्गीकरणाचा, याकडे आपण कसं बघतो?
जे अ ब कडं जे केलेलं आहे त्याच्यामध्ये जी क्रिमिनल अट लावलेली आहे, ते जो संसदेत जो निर्णय जो निर्णय दिला आहे कोर्टाने, त्याचे तो गैरप्रकारचा निर्णय आहे, त्याचा आम्ही विरोधच करणार आहोत.
असं वाटत नाही का या मागून एस सी आणि एन टीचंही आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातो?
शंभर टक्के एन टीचं सुद्धा आरक्षण संपवण्याचं काम इथली ही मनुवादी व्यवस्था करत आहे, शंभर टक्के करत आहे.
महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय दोन मागील वर्षभरापासून ओबीसी विरोध मराठा हे भांडण सरकारने लावून दिलेलं आहे, याकडे आपण कसं बघतो?
हे प्रस्थापित जे लोक आहे, जे प्रस्थापित मराठा आहे, म्हणजे गरीब मराठा आणि प्रस्थापित मराठा, प्रस्थापित मराठा समाजाने भांडणं लावून दिलेले आहे. कारण की गरीब मराठा हा जो रयतेचा मराठा आहे, यांना आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु ओबीसी ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही पाहिजे. याच्यावर सोल्युशनवर कोणी बोलायला तयार नाही. कोणी उठतंय ओबीसीसाठी भांडण करतंय, कोणी उठतंय मराठा आरक्षणासाठी भांडण करतंय, पण याचं सोल्युशन या सोल्युशन कोणी बोलायला तयार नाही. माझ्यासारखा सर एखादा कार्यकर्ता जर विधानसभेत गेला किंवा संसदेत गेला तर सोल्युशन माझ्याकडे आहे.
कारण की याचं सोल्युशन ते मी सांगू शकतो, ते गुपित आहे.
तुम्हाला असं वाटतं सरकारकडे उपाययोजना आहे, पण सरकार फक्त भांडणं लावून सनी दोन समाजाला एकमेकाच्या विरोधात उभं करून आपली राजकीय पोळी भाजते?
शंभर टक्के. कारण की हे दोन्ही समाज या समाजाला भांडणं लावून त्यांची राशीपोळी येणारी विधानसभा त्यांच्या डोळ्यासमोर आहे. ओबीसी विरुद्ध मराठा असे भांडणं लावायचे आणि सत्तेत कसं जायचं ही त्यांची पुढील म्हणजे ती रणनीती चालू आहे.
आपला आजचा विषय होता S C S T O B C आरक्षण विचार मंथन व पुढील दिशा काय आहे? पुढील दिशा?
आम्ही S C S T O B C सर्व एकत्र येऊन.
तो पाहतो तरंगत जाते. म्हणजे घटना लागू केल्यापासून जर ओबीसीना आरक्षण मिळालं असतं तर त्यांचे हाल झाले. नव्वद पर्यंत व्ही पी सिंगांना तो निर्णय घेईपर्यंत थांबावा लागला. बाबासाहेबांच्या नंतर व्ही पी सिंगांचं पंतप्रधान परत झालं. बाबासाहेबांना तो उल्लेख झाला, जोंधळे सरांनी केला की कायदा मंत्री पण त्यांनी लाथाडलं. हिंदू कोड बिल आणि काँग्रेस नाही त्याच्यात.